नमस्कार, संगीत मी संगीता. तुम अगदी तुमच्या हॉल माझ्या हॉलमध्ये तुमचं अगदी मनापासून स्वागत आहे बघा. आज आपल्याला काय बनवायचं आहे, इथं मी जुन्या बांगड्या घेतल्यात. आता आपण या जुन्या बांगड्या टाकूनच देतो. ह्या जुन्या बांगड्या टाकून याचा काहीतरी उपयोग व्हावा म्हणून आपल्याला काहीतरी बनवायचं आहे. चला मग आज काय बनवायचं आहे पाहूया आपण. मस्त. आता इथं एक कातर आणि धागा घेतलेला आहे बघा, गोधडी शिवण्याचा अगदी कडक धागा आहे तो घेतलेला आहे. आणि बांगड्या घेतलेल्या आहेत. बांगड्या ह्या ताराच्या असतात का त्या घेतलेल्या आहे आपल्या, म्हणजे इथं काचेच्या बांगड्या काही उपयोगाच्या नाही आहे, ह्या ताराच्या बांगड्या घ्यायच्या. आणि याचा उपयोग कसा करायचा चला मग तुम्हाला आज दाखवते. फेकून न देता आपण काहीतरी बनवायचं. अशा ह्या बांगड्या एकाला एक जोडायच्यात बघा आपल्याला, अगदी पॅक गाठणी मारून घ्यायचे. आणि हा दोरा बी एवढा कडक असतो की तुटता तुटत नाही, याला कैचीशिवाय तोडता येत नाही. अगदी सुंदर असं काहीतरी होणार ह्या बांगड्यांपासून, की आपल्याला अशी आपली ही टाकलेली वस्तू की अजिबात अशी वाया जाणार नाही बघा. म्हणजे आपण त्याचा पुरेपूर फायदा करायचा की अशा वस्तूंपासून काय होईन. मी याच्या आधीसुद्धा तुम्हाला सांगितलं आहे जुन्या कपड्यांविषयी की मातीविषयी, की आपल्याला काय बनवायचं काय करायचं, अजिबात म्हणजे वाया कोणती गोष्ट घालवायची नाही आहे. मग आजही पाहूया ह्या बांगड्यांचं आपल्याला काय बनवायचं आहे. एकाला एक ह्या बांगड्या आपल्याला बांधून घ्यायच्यात बघा. अगदी अशा पद्धतीने मस्त छान पद्धतीने बांधून घ्यायच्यात. हे बघा इथं मी दोन दोन गाठणी मारून घेते. शक्यतो सुईचा काहीच उपयोग नाही होत. मी सुई लावली म्हणलं लागन, पण नाही लागली सुई. आता इथं अगदीच मस्तपैकी बघा एकाला एक मी इथं तीन बांगड्या जोडल्यात. चला आता बाकीच्या बांगड्यासुद्धा बांधून घेऊया आणि ह्या धागा कैचीने कापून घेऊया आपण. आणि एवढं सुंदर दिसतं ना, आकर्षित, खरंच खूप छान दिसतं मैत्रिणींनो. आणि खरंच खूप म्हणजे कामाची गोष्ट ही आपल्या, आणि अगदी आपल्या गरजेची म्हणतात ना अशी ही गोष्ट आहे. चला हो का पूर्ण बांगड्या मी बांधून घेतल्यात. म्हणजे बांगड्या किती बांधल्या, सहा बांगड्या बांधून घेतल्यात. आपण अजूनही त्याचे काही काही वेगवेगळे उपयोग करू शकतो या बांगड्यांपासून. आपल्या बांगड्या तर रेडी झाल्यात. चला आता ह्या बांगड्यांचं काय करायचं आता मी तुम्हाला पुढे दाखवते.
हे बघा, अशा पद्धतीने संपूर्ण बांगड्या आपल्या बांधून झालेल्या आहेत. आता त्याचा एवढा सुंदर छान उपयोग करायचा आहे ना आपल्याला, खरंच खूप छान उपयोग आहे मैत्रिणींनो. आणि नक्की तुम्हाला हा जर व्हिडिओ आवडला तर नक्कीच तुमच्या मैत्रिणींना शेअर करा हा व्हिडिओ. आणि माझ्या हे व्हिडिओला एक लाईक एक सबस्क्राईब नक्की करा. आणि काय वाटलं की नक्कीच कमेंट बॉक्समध्ये सांगा. हे बघा, हे आपलं झाऱ्या, कलथा, पळी, तुमच्याकडे जेवढ्या लांबक्या वस्तू असन, चमचे वगैरे, ते संपूर्ण आपण याच्यात अडकवणार आहे. बघा, अशा पद्धतीने आपल्याला संपूर्ण कलथा वगैरे तुमची जेवढी असन तेवढे हे अडकून द्यायच्यात. आणि अडकवल्यावर एवढे छान दिसतात, खूप सुंदर दिसतं बघा, असे खालवर लावलेले आणि खूपच आकर्षक वाटतात बघायला बी ते. बघा मैत्रिणींनो, तुम्हाला आजचा व्हिडिओ माझा हा कसा वाटला आणि ह्या व्हिडिओमुळं तुम्हाला म्हणजे या बांगड्यांमुळं काय करता येईल हे नक्कीच कळालं असेल आज. खूप म्हणजे खूपच छान आहे हे बघा. अगदी आपण किचनपाशी अडकू शकता, मान्नीला बी अडकू शकता, साईडच्या भिताडाला सुद्धा अडकू शकता. हे बघा, इथं मान्नीला मी अडकून दाखवले तुम्हाला आणि इथं किचनपाशी सुद्धा अडकू शकता. इथं भिताडाला बी बघा अगदी अडकवलं, असं हुक अडकवलं की बांगडी अडकून द्यायची आणि आपले ही भांडी किंवा पक्कड अगदी सगळ्या वस्तू राहणार त्याच्यात. असं नाही की तुमची एकच वस्तू राहणार, तुम्ही जेवढ्या म्हणसाल ना तेवढ्याही वस्तू राहणार, जेवढ्या अडकवायच्या तेवढ्या. चला मग, किती छान वाटतंय. उद्या भेटूया आपण. बाय.